नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सोयगाव आगारात रंगला आगळावेगळा सेवापुर्तीचा सोहळा. सोयगाव आगारातील वाहतूक नियंत्रक ज्ञानेश्वर वाडेकर हे नियत वयोमानानुसार तारीख 31 जुलै रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीबद्दल व आगारामध्ये सर्व वाहक चालक, तांत्रिक कर्मचारी आणि मित्रपरिवार यांच्या वतीने त्यांचा सेवापूर्ती सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा सेवापूर्ती सोहळा सर्वांच्या लक्षात राहील अशा पद्धतीने बस आगारातील कर्मचाऱ्यांनी साजरा केला. एखादा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या त्याच्या पदानुसार साजेचा असा सोहळा साजरा केला. बस आगारातील कर्मचाऱ्यांच्या वतीने ज्ञानेश्वर वाडेकर यांचा सपत्नीक शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बस आगारापासून घरापर्यंत डीजेच्या तालावर रथातून कर्मचाऱ्यांनी वाडेकर यांची भव्य मिरवणूक काढली. त्याबरोबरच त्यांच्या कार्यकाळातील त्यांनी केलेल्या कार्याचा सर्व मान्यवरांनी गौरव केला व आगारात सेवेत असताना त्यांनी सर्वांसोबत मिळून बस आगाराच्या प्रगतीसाठी, परिवहन महामंडळाच्या प्रगतीसाठी त्यांनी कार्य केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आगार प्रमुख मनीष जवळेकर होते. यावेळी कामगार सेनेचे विभागीय सचिव श्री शिवाजी बोर्डे, वाहतूक निरीक्षक सतीश आंबोरे, दुय्यम निबंधक कार्यालयातील संतोष वाडेकर, गणेश वाडेकर, गजानन वाडेकर, मंगेश वाडेकर तसेच बस आगारातील सर्व कर्मचारी, नातेवाईक.
शुक्रिया तुम जैसे.